लाडक्या बहिणींना अखेर सुरू झाला ऑक्टोबरचा हप्ता. 5 मिनिटापूर्वी मुख्यमंत्र्यांनी 410 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. ऑक्टोबरच्या हप्ता वितरणाचा GR 2 दिवसापूर्वी आला होता, पण आज थोड्याच वेळापूर्वी स्वतः मुख्यमंत्र्यांनी हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू केली आहे. पण या हप्त्याचा वितरण वेगळ्या पद्धतीनं होणार आहे, ज्यामुळे हा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही. ऑक्टोबरच्या हप्त्याच्या वितरणासाठी लाडक्या बहिणींच्या 3 वेगळ्या याद्या सरकारनं तयार केल्या आहेत. आज, उद्या आणि परवा येणाऱ्या 3 दिवसात दररोज 12 जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण आता होणार आहे. पण या 8 बँकांमध्ये ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार नाही, कारण ऑक्टोबरचा हप्ता वितरण 2 नव्या नियमानुसार करण्यात येणार आहे. आता ज्या बहिणींचं खातं या 8 बँकेत असेल त्यांना कुठलेही पैसे मिळणार नाही, तसंच त्या बहिणीला अपात्र करण्यात येणार आहे. 16व्या हप्त्याचं वितरण हे वेगळ्या पद्धतीनं होत असल्यामुळे बँकांची यादी सरकारकडून पहिल्यांदा जाहीर झाली, ज्यामध्ये 8 अशा बँका आहेत की ज्यांची नावं आता लाडकी बहीण योजनेतून वगळले आहेत. ज्या बहिणींचं खातं या 8 बँकेपैकी एखाद्या बँकेत असेल त्यांचे पैसे आता बंद होणार आहेत. ऑक्टोबरच्या निधी वितरणाची सुरुवात GR आल्यानंतर तातडीनं सुरू करण्याचे आदेश स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिल्यामुळे आज 12 जिल्हे, उद्या 12 जिल्हे आणि परवा 12 जिल्हे अशा 3 टप्प्यात दररोज 12 जिल्ह्यांमध्ये वितरण होणार आहेत. आता ज्या महिला आजच्या या यादीतील 12 जिल्ह्यात राहत असतील त्यांना कोणत्याही क्षणी मेसेज येणार. फक्त त्यांचं बँक खातं या 8 बँकेत खातं नसणं गरजेचं आहे, कारण 8 बँक खाते आहे की ज्यामध्ये जर खातं असेल तर लाडक्या बहिणीला कोणताही लाभ मिळणार नाही असं सरकारनं सांगितलंय. पूर्वी सर्व बँकेत पैसे यायचे, पण आता हे पैसे सर्व बँकेत येणार नाही. 8 बँका अशा आहेत की ज्यामध्ये लाखो महिलांचे खाते आहेत, त्या बँकांची खाते आता पूर्णतः रद्द करण्यात आली आहेत. सरकारनं बँकांना स्पष्टपणे आदेश दिलेले आहेत. आता GR आलाय, GR मध्ये निधी मंजूर करण्यात आलाय आणि तो निधी आता वाटपासाठी बँकांना दिलाय, त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार. फक्त या 8 बँकामध्ये तुमचं खातं नसणं गरजेचं आहे. त्यासोबतच सरकारने या GR मध्ये अशी नियमावली लावली आहे की ज्यामुळे महिलांचे 3 गट पडले आहेत. सर्व महिलांना सरसकट हा लाभ आता मिळणार नाही. मग कोणत्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे, कोणत्या महिलांना ऑक्टोबरचा 16वा हप्ता मिळणार नाही, हा प्रश्न आता अतिशय महत्त्वाचा आहे. कारण 2 नव्या नियमानुसार ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण होत असल्यामुळे काल 26 लाख लाडक्या बहिणींचा लाभ अचानक बंद करण्यात आलेला आहे. त्याचं कारण होतं या 8 बँका. या 8 बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुम्ही सावध होऊन जा, तुम्हाला बँक खाते बदलून घ्यावे लागतील, अन्यथा तुम्ही कायमस्वरूपी अपात्र व्हाल. तसंच या वितरणामध्ये काही जिल्हे असे आहेत की जिथे वितरण होणार नाहीये. पूर्वी सरसकट सर्व महिलांना सगळ्या बँकांमध्ये पैसे यायचे, पण यावेळेस नियमांमध्ये आमूलाग्र बदल झाले आहे. अतिशय काटेकोरपणे नवीन नियमानुसार ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण होत असल्यामुळे लक्षपूर्वक सगळे नियम आता पाहिले जाणार आहेत. ज्या महिला बँकेच्या नियमात बसतील तसंच eKYCच्या नियमात बसतील त्याच महिलांच्या खात्यात ऑक्टोबरचा हप्ता आता जमा होणार आहे. ज्या महिला eKYCच्या नियमात बसणार नाही, तसंच ज्या महिलांचं बँक खातं रद्द झालेल्या बँकेत असेल तर त्यांना आता कुठल्याही प्रकारे लाभ मिळणार नाही. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नेमकं कोणत्या महिलांना 16व्या हप्त्याचं वितरण होत आहे, कोणत्या 8 बँका याच्यातून रद्द करण्यात आलेला आहे, कोणत्या 2 नियमानुसार वितरण होणार आहे, KYC जर केली नसेल तर हप्ता मिळणार आहे का, हप्ता येण्यासाठी कोणत्या बँकेत खातं असणं आवश्यक आहे, आज कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण होणार आहे, संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. तुम्हाला जर 1500 रुपयाची गरज असेल तर हा व्हिडिओ पुढचे 2 मिनिटं फक्त लक्षपूर्वक पाहत राहा.
आज, उद्या आणि परवा अशा 3 वेगळ्या याद्या सरकारनं जाहीर केलेत, ज्यामध्ये प्रत्येक दिवशी 12 जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आज 100% लाडक्या बहिणींच्या खात्यात या 12 जिल्ह्यात पैसे जमा होणार. फक्त तुमचं बँक खातं या 8 बँकेमध्ये नसणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी वचन दिलं आहे. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींना मेसेज येणार आहेत. लाडक्या बहिणींना पैसे दिल्याशिवाय बँका बंद करू नका असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. लाडक्या बहिणींना दिवाळीचा बोनस द्यायचा होता, भाऊबीजेची ओवाळणी द्यायची होती, पण उशीर झाल्यामुळे आता ऑक्टोबरचा एकत्रित हप्ता देणं सुरू करण्यात आलेलं आहे. 3-4 दिवसांपासून बँका बंद होत्या, त्यामुळे पैसे आता तात्काळ 72 तासांच्या आत लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्याचे आदेश आत्ताच देण्यात आले. पण यावेळेस पैशाचं जे वितरण आहे ते वेगळ्या पद्धतीनं होत आहे, कारण की लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्याच्या संदर्भात मोठा नियम बदलला आहे, ज्यामुळे 8 बँकांची खाती ही रद्द करण्यात आलेली आहेत. या 8 बँका अशा आहेत की ज्यामध्ये लाखो महिलांनी खाते उघडलेले आहेत, ज्यांना 15 हप्ते देखील याच बँक खात्यात मिळालेले आहेत. पण आता इथून पुढे हे खाते अजिबात चालणार नाहीत. त्यामुळे तुमचं जर खातं या बँकेत असेल, ज्याची यादी पुढे दाखवणार आहेत, तर ते तुम्हाला तातडीनं बदलून घ्या असे आदेश स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेत. मुख्यमंत्र्यांनी रद्द केलेल्या बँकांची यादी जाहीर केली आहे. ज्या रद्द झालेल्या बँका आहेत त्याची यादी तुम्ही पाहून घ्या, अन्यथा तुम्हाला खात्यात जमा होणार नाही. कारण की पहा, 5 मिनिटांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी देखील बहिणींची माफी मागितलेली आहे. ते म्हणाले, पैसे द्यायचे होते, थोडासा उशीर झाला, अडचणी आल्या, पण आता पैसे दिले जाणार. आज खरंच महाराष्ट्रात पैशांचा पाऊस पडणार आहे, कारण की आज, उद्या आणि परवा दररोज 12 जिल्ह्यांमध्ये ऑक्टोबरचा महिन्याचा एकत्रित हप्ता दिला जाणार आहे. बहिणींनो, नाराज होऊ नका, खुश करण्यासाठी आम्ही प्रचंड प्रयत्न करत आहोत असं एकनाथ शिंदेंनी सांगितलं. तसंच बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी 2 मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये ekyc जी होती तिची प्रक्रिया आता थांबवलेली आहे. आता ekyc तुर्तास करण्याची गरज नाहीये. तुम्ही न्यूज देखील पाहू शकता. आता सरकारनं निधी वितरणाची सगळी तयारी केली असून जवळपास 3 ते 4 हजार कोटीचा निधी हा अधिकृतपणे एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी देखील पैसे वितरणाच्या चेकवर सही केलेली आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार. जर तुम्ही आजच्या या यादीतल्या 12 जिल्ह्यात राहत असाल तर आज तुम्हाला पैसे येणार आहेत. उद्याच्या यादीतल्या 12 जिल्ह्यांच्या यादीत येत असाल तर उद्या येणार आहेत आणि परवाच्या 12 जिल्ह्यांच्या यादीत येत असाल तर परवा येणार आहे. 100% फिक्स 36 जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणीला ऑक्टोबरचा हप्ता जमा होणार. फक्त बँकांचा नियम पाळा. या 8 बँकांपैकी कोणत्याही एका बँकेत तुमचं खातं असेल तर तुम्हाला पैसे अजिबात मिळणार नाही. मग कोणत्या 8 बँका आहेत की ज्यांना लाडकी बहीण योजनेतून वगळलं आहे? पोस्टात खातं असणाऱ्या बहिणींना देखील एक महत्त्वाची सूचना सरकारनं दिलेली आहे. त्यामुळे बँकांची यादी आणि जिल्ह्यांची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करू नका. आता पहा, ज्या ज्या बहिणींना सप्टेंबरचा 15वा हप्ता जमा झाला त्यांना ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे. स्वतः मुख्यमंत्री म्हणाले, भाऊबीजला पैसे द्यायचे होते पण थोडासा उशीर झाला, पण बहिणींनो चिंता करू नका, तुम्हाला 2 हप्ते 100% मिळणार म्हणजे मिळणार असा इशारा त्यांनी दिला.
आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी मिळून एक निर्णय घेतला असल्यामुळे आता कोणत्याही क्षणी मेसेज येणार. पण स्वतः मुख्यमंत्र्यांनी बहिणींना एक अर्जंट इशारा दिलाय. ladki bahin अंतर्गत मिळणारा हा जो हप्ता आहे हा सर्व बहिणींना मिळणार नाही, कारण की ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींची एक वेगळी यादी तयार केली आहे. एक वेगळी यादी काल रात्रीत मंजूर झालेली आहे. दोन नव्या नियमानुसार विशेष महिलांची यादी तयार करण्यात आली. आता या दोन नियमांमुळे बऱ्याचशा बहिणी बाहेर गेलेल्या आहेत, त्यामुळे सगळ्या बहिणींना हा हप्ता आता मिळणार नाहीत. फक्त ज्या बहिणींचं नाव या विशेष यादीत गेलेलं आहे त्याच बहिणींना आज, उद्या आणि परवा 16वा हप्ता त्याचा मेसेज जमा होणार आहे.
लाडक्या बहिणींची यादी तयार करत असताना केलेल्या पडताळणीमध्ये 26 लाख लाडक्या बहिणींचा लाभ आता डायरेक्ट बंद करण्यात आलाय. पहा, 2 कोटी महिलांच्या यादीतून 26 लाख बहिणी आता डायरेक्ट वजा झालेल्या आहेत. त्यामुळे त्या बहिणीला आता ऑक्टोबरचा एकत्रित हप्ता अजिबात मिळणार नाही. मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी सांगितलं की सरसकट हप्ता नाहीये, फक्त ज्या बहिणींचं नाव या विशेष यादीत असणार त्यांचं नशीब चमकणार, ज्या बहिणींचं खातं या सांगितलेल्या बँकात असणार त्यांचीच आज लॉटरी लागणार आणि ज्या बहिणींचं नाव असूनही त्यांचं जर या 8 बँकात खातं असेल, पोस्टात खातं असेल तर त्यांना प्रचंड मोठी अडचण होणार आहे. 26 लाख लाडक्या बहिणी अपात्र केल्या गेलेल्या आहेत. त्याआधी 50 लाखांचा आकडा होता, म्हणजे 50% बहिणीच आता शिल्लक राहिलेल्या आहेत आणि त्यांनाच ऑक्टोबरचा हप्ता येणार अशी माहिती मिळाली. पण बँकांचा नियम बदलल्यामुळे 8 बँका अशा आहेत की ज्यांना आता लाडकी बहीण योजनेतून वगळला असल्यामुळे त्यांची यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. पूर्वी सगळे हप्ते या बँकांवर आलेले आहेत, पण आता इथून पुढे या बँकांची नावे रद्द करण्यात आली. मग आता कोणत्या त्या 8 बँका आहेत की ज्यांची नावं रद्द झाली आहे, या बँकांची नावं कोणती असणार आहे? बऱ्याचशा महिलांची म्हणजे यामध्ये खाते असल्यामुळे आता ही नावं ऐकल्यावर महिलांना धडकी बसणार आहे, कारण की आता बँकांमध्ये गर्दी होणार आहे. त्यामुळे सविस्तर हा व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे. सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत की कोणते 12 जिल्हे, आजचे 12 जिल्हे कोणते आहेत, उद्याचे 12 जिल्हे कोणते, परवाचे 12 जिल्हे कोणते, कोणत्या 2 नियमानुसार ही यादी तयार झालेली आहे, कोणत्या 2 नियमानुसार लाडक्या बहिणीला योजनेतून बाहेर काढलंय, कोणत्या 8 बँकांची नावे आलेली आहेत की ज्याच्यात पैसेच येणार नाही, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहोत. पहा, 2 मिनिटं हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा. पहा, लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या. दिवाळीला वाट पाहिली, बोनस आला नाही. भाऊबीजेला वाट पाहिली, ओवाळणी आली नाही. भाऊबीज होऊनही बरेच दिवस झाले, 1 रुपया खात्यात आला नाही, फक्त सप्टेंबरचा हप्ता दिला. बहिणी प्रचंड नाराजी होत्या. ती नाराजी दूर करण्यासाठी सरकारने एक अगदी वेगळा निर्णय घेतला, ज्याच्या अंतर्गत ऑक्टोबरच्या हप्त्याची रक्कम आज सकाळीच मंजूर केली. बँकांना स्पष्ट सांगितलं, कुठल्याही प्रकारची सुट्टी मिळणार नाही, बंद करू नका. 2 ते 3 दिवसामध्ये हा जो पैसा आहे तो बँकांना दिलाय आणि तो सगळ्या बहिणीला द्यायचा आहे. फक्त 2 नियमानुसार बहिणींची वेगळी यादी तयार केली, 2 अटीनुसार पैशांचं वितरण सुरू झालं. मग कोणते ते 2 नियम आहेत, ते 2 नियम कोणते की ज्यानुसार पैशांचं वितरण होणार आहे, सगळं सविस्तर सांगतो. पहा, आता ऑक्टोबरच्या हप्त्यासाठी कोणते दोन नियम लावले, कोणत्या दोन नियमानुसार पैशाचं वितरण होतंय, आजचे 12 जिल्हे कोणते आहेत, कोणत्या 8 बँकेत पैसे येणार नाही, लक्षपूर्वक पहा. आता लाडक्या बहिणींसाठी आज खरोखर वितरणाचा निर्णय घेतला गेला. लाडक्या बहिणीला दिवाळी बोनस यायचा, भाऊबीज यायची होती, पण सुट्ट्या आल्या, सरकारचा निर्णय घेण्यामध्ये उशीर झाला, बँकांना याद्या देऊन टाकल्या आणि त्यामुळेच आज, उद्या आणि परवा जिल्ह्यांमध्ये जे आहे वितरण सुरू केलं. फक्त दोन नियमाच्या अंतर्गत याचं वितरण होणार आहे. आता त्यामुळे सगळ्यात आधी आपण पाहतोय की दोन नियम कोणते आहेत, कोणत्या दोन नियमानुसार पैशाचं वितरण होतंय. त्यामुळे तुम्हाला समजेल की तुम्ही या दोन नियमात बसत असाल तरच पैसे येतील. आणि सगळ्यात पहिला मुद्दा बँक खातं. पहा, आता तुम्ही नियमात जरी बसले तरी तुमचं जर बँक खातं या 8 बँकांत असेल तर तुमचा लाभ बंद होणार आहे. पहा, बऱ्याचशा बँकांचं विलिनीकरण झालंय, मर्जिंग झालंय. पहा, आता देना बँकेमध्ये बऱ्याचशा महिन्यांनी खातं उघडलं होतं जेव्हा योजना सुरू झाली होती, तेव्हा तिचं विलिनीकरण बँक ऑफ बडोदामध्ये झालं. आता ज्यांचं देना बँकेत खातं होतं त्यांनी आता बँक ऑफ बडोदामध्ये विलिनीकरण झालेलं आहे, त्यांचा कसा प्रॉब्लेम होणार पहा सांगतो. त्यांनी काय करायचं, बँकेमध्ये जाऊन त्यांचा IFSC code passbook change करून घ्यायचा, कारण की जुना IFSC code असेल तर पैसे येण्यामध्ये अडचण येणार. त्यानंतर तर विजया बँकेचं बँक ऑफ बडोदामध्ये झालं, सिंडिकेट बँकेचं कॅनरा बँक, अलाहाबाद बँकेचं इंडियन बँक, त्यानंतर Oriental Bank of Commerce, Punjab National Bank, United बँकेचं त्यामध्ये पंजाब नॅशनल बँक, त्यानंतर स्टेट बँकेच्या सहयोगी बँक यांचं स्टेट बँकेत झालं, आंध्रा आणि कॉर्पोरेशन बँकेचं युनियन बँकेमध्ये झालं. आता तुमचं जर खातं या विलिनीकरण केलेल्या बँकेमध्ये असेल तर तुम्ही ते चेक करा, तातडीने तुमचं खातं बदलून घ्या. आता तुम्हाला माहिती असेल की बऱ्याचशा महिलांनी पोस्टात खातं उघडलं होतं, तर पोस्टाच्या खात्याचा खरा हा काय प्रॉब्लेम झाला हे तुम्हाला पुढे सांगतो. पण यादी कशा पद्धतीने तयार झाली ते एकदा समजून घ्या, अन्यथा काय होईल की मग बाकीच्या महिलांना हप्ता येईल आणि तुम्हाला येणार नाही. पहा, आता बऱ्याचशा महिलांना लाभ बंद झाला होता, जून जुलै ऑगस्टपासून पैसे बंद झाले होते, पण अचानक सप्टेंबरचा हप्ता झाला आणि तिथून महिलांना वाटू लागलं होतं की आपले पैसे बंद झालेत, आपण अपात्र झालोय. पण अचानक पैसे आल्यामुळे महिलांना वाटायला लागले की नाही, आपल्याला सरकारने त्या ठिकाणी गृहीत धरलेलं आहे. पण लक्षात घ्या, ही पहिली अट लक्षपूर्वक समजून घ्या. 2024 जूनमध्ये योजना सुरू झाली होती. आता ज्या बहिणींनी जून आणि जुलैमध्ये फॉर्म भरले त्या त्या नियमामध्ये बसणार आहेत. पहा, जून आणि जुलैमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्यांनी कमेंट करा. मागच्या वर्षी म्हणजे जून 2024, जुलै 2024 या 2 महिन्यात ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्या नियमात बसणार आहेत, त्यांना हप्ता येणार आहे. आता पहा, जून जुलैमध्ये फॉर्म ज्यांनी भरलेत, आता हा झाला पहिला नियम. आता दुसरा नियम काय आहे पहा, पहिल्या नियमात जर बसले दुसऱ्या नियमात बसणं देखील तितकंच गरजेचं आहे. आता जून जुलैमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता त्यांना सगळेच्या सगळे हप्ते आले आहेत का, हा दुसरा नियम आहे. कारण काय होतंय, जून जुलैमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांना सगळेच्या सगळे 15 हप्ते दिले जाणं अपेक्षित होतं. पण झालं असं, बऱ्याचशा महिलांनी काहीतरी मध्ये प्रॉब्लेम आला किंवा काही ते अटीमध्ये बसल्या नाहीत किंवा काय अनेक असंख्य अडचणी आल्या असतील, तर त्यामुळे झालं असं की त्या बहिणीला एकतर होल्डवर ठेवलं गेलं किंवा तात्पुरतं अपात्र करण्यात आलं आणि त्यामुळे अशा बहिणींचा लाभ मध्ये खंडित झाला होता.
म्हणजे तुम्ही पाहिलं असेल, जून, जुलै, ऑगस्टमध्ये पैसे जमा होत नव्हते, एप्रिल मे पासून पैसे बंद झाले होते. तर अशा महिलांना फक्त सप्टेंबरचा हप्ता जमा झाला असेल तर त्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ इथून पुढे मिळणार नाही. त्याचबरोबर ज्या बहिणीने जून जुलैमध्ये फॉर्म भरलेला आहे आणि सगळेच्या सगळे हप्ते अखंडितपणे आलेले आहेत, तर त्यांनाच इथून पुढे लाभ कंटिन्यू राहण्याची शक्यता याच्यामध्ये असणार आहे. बँक खाते सगळे चालणार, फक्त वर सांगितलेले जे खाते होते ज्यांचं मर्जिंग झालंय, त्याचबरोबर काही सहकारी बँका आहेत, त्यामध्ये काही कॉर्पोरेशन बँका आहेत किंवा काही सोसायटी आहेत, तर अशा प्रकारच्या बँक खाते अजिबात चालणार नाही आहेत. फक्त ज्या बँका नॅशनलाइज आहेत, राष्ट्रीयकृत बँका आहेत किंवा प्रायव्हेट बँक आहेत, पण त्या त्या ठिकाणी पूर्ण देशभरात आहेत, त्यांचा IFSC code आहे, जिथे आधार लिंकिंग होतं, तर अशा बँकांचे खाते इथून पुढे चालणार आहे. तर अशा प्रकारे सरकारने एक दिलासादायक बातमी दिली आहे. KYCची प्रक्रिया तुर्तास थांबवलेली आहे, त्यामुळे थोडंसं टेन्शन कमी झाले आणि KYC तशी नंतर करावी लागेल, पण तातडीने करू नका असं त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे नक्कीच महिलांना मोठा दिलासा बसलेला आहे. आता तुम्हाला जर काही शंका असतील, काही डाऊट असतील, तर नक्की ते कमेंटमध्ये विचारा. आम्ही कमेंट नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब. ही माहिती पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर.